नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती 2023 संदर्भात. बघा मित्रांनो, आरोग्य विभाग भरती संदर्भात आजची नवीन अपडेट असणार आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, आरोग्य विभाग भरती संदर्भात काय महत्त्वाचे अपडेट आहे ती संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, महाराष्ट्र शासन उपसंचालक आरोग्य सेवा नाशिक मंडळ नाशिक. आता बघा, हे जे काही पत्र आहे ते आहे 3/5/2024 रोजीचे. यामध्ये विषय काय देण्यात आलेला आहे पाहू शकता, गट क व ड संवर्गातील पदभरतीच्या अनुषंगाने प्रतीक्षा सूची तयार करण्यासंबंधीच्या कारवाईबाबत. तर बघा, वेटिंग लिस्ट जी तुमची तयार केली जात आहे तर त्या वेटिंग लिस्टच्या कारवाई संदर्भात या ठिकाणचा विषय देण्यात आलेला आहे. संपूर्ण माहिती जर आपण या ठिकाणी पाहिली तर बघा, उपरोक्त विषयांकित प्रकरणी गट ड संवर्गातील सरळसेवा पदभरतीच्या अनुषंगाने रिक्त राहिलेली पदे प्रतीक्षा यादीतील उमेदवारांमधून भरण्याकरिता 1 ते 5 मुद्द्यांची माहिती अद्ययावत करून दिनांक 5/4/2024 रोजीच्या आयुक्तालयीन बैठकीकरिता विहित नमुन्यातील माहिती मागवण्यात आलेली होती. तर बघा, जेवढी काही रिक्त पदे आहेत गट ड मधील रिक्त राहिलेली पदे, तेवढ्या पदांची प्रतीक्षा यादीमधील उमेदवारांमधून ती भरण्यासाठीची जेवढी काही माहिती ती अद्ययावत करून 5/4/2024 रोजीच्या आयुक्तालयीन जी काही बैठक झाली होती त्यामध्ये त्या ठिकाणी माहिती जी ती मागवण्यात आलेली होती. सदर बैठकीत सादर केलेल्या माहितीच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक 2 अन्वये प्रतीक्षा यादी तयार करण्याकरता मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत. तरी सदरहू मार्गदर्शक सूचनांप्रमाणे व प्रचलित शासन तरतुदीप्रमाणे गट ड संवर्गातील प्रसिद्ध जाहिरातीमधील रिक्त राहिलेली पदे भरण्याकरिता प्रतीक्षा सूची तात्काळ अद्ययावत करण्यात यावी. म्हणजेच तुमची वेटिंग लिस्ट जी आहे ती त्या ठिकाणी लवकरात लवकर लावण्यात यावी अशी माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. त्यानंतर बघा, तसेच सदर पत्रातील 3 उद्वारे गट ड संवर्गातील आया पदाची निवड प्रक्रियेसंदर्भात या कर्मचाऱ्यांच्या बदल्या अपरिवर्तनीय असल्यामुळे त्यानुसार प्रस्ताव शासन मान्यतेस सादर करावा असे निर्देश असल्याने 3 कार्यालयीन दिवसाच्या आत सविस्तर प्रस्ताव सादर करण्यात यावा. आता बघा, तुमची जी काही वेटिंग लिस्ट आहे ती वेटिंग लिस्ट मित्रांनो ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर लवकरच येणार आहे. वेटिंग लिस्ट जशीच लागेल तशी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी अपडेट जी आहे ती प्रोव्हाइड केली जाणार आहे. चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्यायचे आहे. आरोग्य विभागाची वेटिंग लिस्ट लागल्यावर तुम्हाला लगेचच आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी अपडेट प्रोव्हाइड केली जाते. आता बघा, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही वेटिंग लिस्टमध्ये असू शकतात किंवा कोणत्या पदासाठी तुम्ही वेटिंग लिस्टमध्ये आहात ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. संपूर्ण अपडेट पाहिलेली अपेक्षा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.